ही चांगली.
राधा नाव आहे. गायला जे पाहिजे ते सगळं. गाय दांडगी होईल.
मोठी होणार. मोठी पण देखणी पण. ह्यो कुणाचा? किंवा आणलेला काय घरचा आहे?
हा आणलेलाच आहे माडग्याळ खाणीचा. कारंडेवाडीला मनगिनी कोकरे यांचा बैल आहे, त्या बैलाचा मुलगा आहे. आणि तो सिद्धापूर खाणीचा पाठीमागचा.
पाठीमागे.
हा लक्ष्मण कोळी जाल्याळ. हा लिंगरी मामांचा जुना बैल होता, डरकी मारायचा. त्या बैलाचा आहे नातू.
चांगले दोन्ही.
आणि ती पैंजण.
कालवडी चांगल्या आहेत.
हा.
कालवडी दोन्ही पण हा.
आणि ती शंभूची बहीण आहे पाठीमागची. राजाची मुलगी सुद्धा, राजाची मुलगीचं नाव चंद्रा.
चंद्रा पण.
नाही नाही, ते नाही, ते नाही, ते नाही. परत ते दिवसभर गरम राहते मग. मनाच्या विरोधात पकडाय गेलं की विषय संपला. बाकी धरू देतील पण ती मनाच्या विरोधात धरू देत नाही. तिला अजून हात लावा, तिला गोंजरा. बोलत बोलत जायचं.
ती पण आपल्या घरची.
नाही, ती घरचीच की, मोठ्या गाईची, वाघींची. गबरे. नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय?
मी अवधूत सुरेश पाटील, गाव अंजनी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
काय करता अवधूतजी?
मी सध्या PhD करतो आहे पुणे युनिव्हर्सिटीमधून वनस्पतीशास्त्र विषयामध्ये.
PhD करत असताना हा खिलारचा नाद, आवड, छंद कसा काय लागला तुम्हाला?
हे सर आधी घरी सगळं वातावरण शेतीचंच आहे.
बरं.
सगळं आधीपासून. आणि घरी माझ्या घरी आजी आजोबा असताना 13-14 देशी मोठ्या मापाच्या गाया होत्या.
हां हां. बरं.
पण ते लहानपणी त्या गोष्टी त्या थोड्याशा समजल्या नाहीत किंवा आपण घेतल्या नाहीत, पण ते थोडंसं होतं आधीपासूनच.
हं, हं, हं.
जसं थोडं घरी थोडं नोकरीमुळे वगैरे काही जनावरं कमी होत आली.
बरं बरं बरं.
आणि आत्ता एक 2015-16च्या दरम्यान बैलं विकली, त्यावेळेपासून जनावरं कमी झाली.
बरं.
सध्या एक कालवड आहे, ती पण मित्राजवळ दिली आहे. माझ्या आवडीसाठी त्यानं स्वतःहून, सूरज पाटील म्हणून आहे गावातच अंजनीत, तर मला खूप आवड आहे, मी सारखी जनावर बघतोय म्हणून त्यानं काय केलं की तुला आण एकदाची आणि माझ्याजवळ ठेव, तुला पाहिजे त्यावेळेला तिला बघ, काय करायचं ते तुझ्या इच्छेनं.
बरं. हं. हं. हं.
म्हणून त्या माझ्या मित्रानं खूप सपोर्ट करून माझ्यासाठी ती कालवड आता सांभाळली. म्हणजे त्याच्याजवळच आहे, त्याचीच आहे थोडक्यात ती.
बरं.
मी माझ्या आवडीसाठी फक्त जातो येतो इतकंच.
PhD करत असताना किंवा एवढं हायर एज्युकेशन करत असताना, म्हणजे मोठ्या शिक्षणामध्ये असताना सुद्धा तुम्ही या खिलारकडे का लक्ष देता? एवढं काय विशेष आहे एवढं?
सर हे खिलार आपण एक म्हणतो आपण महाराष्ट्राची शान, की बाबा खिलार हे आपल्या मातीतलं सोनं आहे खरं म्हणजे, की जे जे आपल्या प्रत्येक ठिकाणचं काहीतरी वैशिष्ट्य असतं. एक आपण एंडेमिक गोष्ट म्हणतो की जी प्रदेशनिष्ठ असते. जशी महाराष्ट्रात प्रदेशनिष्ठ ही आपली गाय आहे पांढरी, याला आपण देशी खिलार गाय म्हणतो.
हं.
आणि आणि ती खिलार गाय आपण सांभाळली पाहिजे. आपल्या इथल्या ज्या गोष्टी आहेत मातीतल्या त्या आपण सांभाळल्याच पाहिजेत आणि आहेत आपल्या इथं त्या.
हां. प्रॉपर काय फायदा आहे नेमका, ठोकळ सांगू शकाल मानवासाठी आणि शेतीसाठी?
हा प्रॉपर म्हणजे एकतर ह्या गाईचं तसं बघायला गेलं तर इथलं वास्तव्य आहे म्हटल्यावरती ह्या वातावरणाशी पूर्णतः मॅच आहे.
हं.
तिला रोग कमी आहेत, तिला दवाखाना जास्ती लागत नाही इतर जनावरापेक्षा.
बरं.
आणि खाद्यही तिला पुरेल इतकं जरी आपण दिलं, म्हणजे जरी आपल्याकडं दुष्काळी पट्ट्यातल्या भागात आपल्याला मिनिमम जरी आपल्याला मिळत असेल तरीसुद्धा आपण जेवढं देईल तेवढ्यात सुद्धा ती अतिउत्तम राहते, जगते.
हं.
त्यामुळं कुणालाही सांभाळू शकतो आपण, म्हणजे कुणीही एखादा माणूस, सामान्य माणूसही तिला सांभाळू शकतो.
म्हणजे निसर्गाच्या कोणत्याही कंडिशनमध्ये तग धरणारी खिल्लार गाई.
कंडिशनमध्ये तग धरणारी खिलार गाय एकदम काटक असं म्हणू शकतो.
हं.
आणि तिचे शेतीला भरपूर असे फायदे आहेत की जे आपण आता सगळीकडे ऐकतच आलो आहे की प्रत्येक बाईटमध्ये किंवा प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण बघतोच जनरली की बाबा तिचे फायदे सर प्रत्येकजण सांगतो.
हं, हं.
त्यामुळे वेगळं सांगण्यापेक्षा मी इतकंच म्हणेन की आपल्या मातीतलं आहे, आपल्या ठिकाणचं आहे, ते आपण सांभाळलं पाहिजे, वाढवलं पाहिजे. त्यासाठी सगळेच वेगवेगळ्या पद्धतीनं प्रयत्न करतात प्रत्येकाच्या, की त्यातून प्रकार आहेत, उपजाती आहेत. ज्या त्या भागानुसार, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार, ज्याला जसं पटेल तसं ज्याचं त्यानं सांभाळलेले आहे. आणि एक अलीकडं अलीकडं थोडंसं आता खिलारला मला वाटतं एक चांगलं नवीन युग आलेलं आहे की त्या नवीन तरुण वर्ग सगळा खिलारकडे वळतो आहे. यासाठी चॅनलवाल्यांचं पहिल्यांदा आपण आभार मानूया, कारण सोशल मीडियामुळं आपण तळागाळातली वस्तू घर बसल्या बघतोय, त्याची माहिती घेतोय, त्या कशा असल्या पाहिजेत, त्या कशा जपल्या पाहिजेत, त्यांची ठेवण कशी राहिली पाहिजे, या सगळ्यांची माहिती मिळाल्यामुळं आणि जुन्या जाणकार व्यक्तींच्यामुळं हे आपल्याला सगळं मिळतंय घर बसल्या. त्याच्यामुळे तरुण वर्ग बऱ्यापैकी आता ह्या गोष्टीकडे वळलेला दिसतो.
अवधूत, सोशल मीडियाला कधीपासून ओळखताय या खिलारमध्ये?
सोशल मीडियाला सर खरं सांगावं तर मी 2018पासून कनेक्ट झालो. कारण त्यावेळेला माझ्याकडे मोबाईल आला. त्यावेळेला आल्यावरती यूट्यूबवरती खिलार महाराष्ट्राची शान नावाचा एक चॅनल होता, त्याच्याशी पहिल्यांदा झालो. आणि त्यानंतर मळ्यातला एक जुना व्हिडिओ तुमचा बघितलेला की त्यावेळेला राजा मला वाटते दोन दातीमध्ये वगैरे असावा कदाचित.
बरं.
ते ज्या त्यावेळेला बघितलं त्यावेळी थोडा कॉन्टॅक्ट झाला आपला, इतकी ओळख नव्हती.
हं. बरं.
कुठं जाणं येण्याचं साधन गाडी वगैरे नसल्यामुळे कधी कोणाशी कनेक्ट झालो नाही. मोबाईलमुळं बऱ्यापैकी सगळीकडं ओळख झाली किंवा माहिती झाली.
मग त्यानंतर ओळख झाली का बऱ्यापैकी मीडियाची?
मीडियाची ओळख झाली.
बरं. आज ज्या भागात आलात अवधूत, या भागातला अनुभव काय सांगाल?
भागात एकतर पहिला अनुभव म्हणजे सगळ्यांनाच आम्हाला आलेला, रानं चांगली आहेत सगळ्यात येता येता, बांध नाहीत रानाला कुठंसुद्धा, एक सलग रानं अशी आम्हाला दिसली या ठिकाणी आढळून, सगळे बघून छान वाटले.
हं.
आणि जनावरं एकापेक्षा एक आता रस्त्यानं सहज जरी येताना बघितली तर प्रत्येकाच्या घरची व्यवस्थित कशी असावी खिलार गाय तशी आहे. आणि प्रत्येकाच्या दारासमोर खिलार गाय दिसली, एक किंवा दोन तर असेल तरी बघायला मिळाली.
बरं. हं, हं. मग आज ज्या ठिकाणी तुम्ही बोलताय, ज्या लोकेशनला आलात, इथला अनुभव काय?
हा, ह्या लोकेशनला एक वेगळं पण जाणवतं की म्हणजे आमच्या इकडल्या गायी सगळ्याच गायी चांगल्या आहेत त्याच्याबद्दल म्हणणं नाही, पण एक काहीतरी एक वेगळं पण असतं खिलारबद्दलचं, राजसाहेबांचं असेल किंवा ते भारत मामा आपण नाव ऐकतो, त्यांचं काहीतरी वेगळं पण जाणवलं.
किंवा या लोकेशनला किंवा या जागेला कधीपासून ओळखता?
गायी बघितल्या त्यांची इतर गायींच्यापेक्षा शिंगाची ठेवण असेल किंवा नाजूकपणा असेल, तर हातपायांची जी ठेवण म्हणतो आपण ती वासरांमध्ये बघितल्यावरती एक थोडं वेगळं पण जाणवलं.
आता जी नावं घेतलीत तुम्ही दोघांची, कधीपासून ओळखता या व्यक्तींना?
मी 19-20 पासून एकदम वेगळं अनुभव हा म्हणजे नवीन नवीन तळागाळात जाता येते, तळागाळातल्या शेतकऱ्यांच्यापर्यंत जाऊन त्यांचे अनुभव सांगतायत की कसं झालं असेल, काय झालं, आणि यापासून थोडं जरा माहिती नसलेली माहिती मिळाली की जेणेकरून कुठल्या खाणीपासून कुणाची उत्पत्ती झाली किंवा कुठल्या खाणीतून कुठला बैल आला, कुठं गेला, कुठंपर्यंत त्याचं संपला, याच्यामुळं
बरं. काय अनुभव आला यांच्यापासून तुम्हाला? एवढा बारकाईने अभ्यास तुमचा चालू आहे.
हां, म्हणजे त्या गोष्टी सोशल मीडियामुळे, ह्या तुमच्या चॅनलमुळे थोड्या कळाल्या की त्या जुन्या माणसांशी आम्ही कनेक्ट होण्यापेक्षा तुम्ही डायरेक्ट आम्हाला कनेक्ट करून दिल्यासारखा प्रकार तो झाला की जेणेकरून त्यांच्या भावना कळाल्या.
ठीक आहे अवधूत, तुम्ही PhD करत असताना या खिलारचा संपर्क ठेवला, खिलारमध्ये तळागाळात जाऊन काम करणाऱ्याचा संपर्क ठेवला, त्याबद्दल तुमचा मनापासून मी आभारी आहे अवधूतजी. आणि इथून पुढे जेवढं तुम्हाला मार्गदर्शन करता येईल किंवा खिलार संगोपन वाढीसाठी जेवढा तरुण वर्ग तयार करता येईल आणि तळागाळापर्यंत तुम्ही हा जो शब्द वापरला त्याबद्दल तुमचं मनापासून मी आभार मानतो. आणि अशाच सरळ पद्धतीच्या गाठीभेटी घेत चला आणि जेव्हा तुम्ही गाठीभेटी घेणार तेव्हा तो अनुभव आलेला तो अनुभव विस्तारित स्वरूपात, सविस्तर स्वरूपात प्रसारित करायला विसरू नका. अवधूतजी, खिलार शेतकरी शान परिवारमध्ये तुम्ही आलात आणि तरुण वर्गामधून PhD करत असताना भेट दिलात, कारण आज शिक्षणदार वर्ग हा खिलार संगोपन करत्या ठिकाणी जाणं भेटणं गरजेचं आहे. ते तुम्ही वास्तव घडवलं, त्याबद्दल तुमचं मी मनापासून अवधूतजी आभार मानतो. धन्यवाद.